नमस्कार, तनिष्का ड्रेपरीमध्ये आपलं स्वागत आहे. तुम्हाला नवरात्रीचे कलेक्शन मी आत्ता दाखवू इच्छिते. सर्व दाखवणे शक्य नाही आहे. मी तुम्हाला काही सॅम्पल दाखवते. तुम्ही पाहू शकता, हे असं मिळतं. याच्यावरती ज्वेलरी आहे, बँगल्स आहेत, कॅप पण अशा प्रकारे तुम्हाला मिळून जाईल. घागऱ्याचे सॅम्पल बघा तुम्ही. असा पण घागरा मिळून जाईल. हा आहे, याच्यामध्ये वेगवेगळे प्रकार आहेत. याच्यामध्ये हे असा टॉप पॅन्टमध्ये मिळून जाईल. इकडे घागऱ्याचे सॅम्पल्स लावलेले आहेत, तुम्ही पाहून घेऊ शकता. घागरा आणि ज्वेलरी दोन्हीवरती हे तुम्हाला तनिष्का ड्रेपरीतर्फे गिफ्ट मिळून जाईल. हा पाहू शकता, वरती सिंपल आहे पण खालचं तुम्ही वर्क पाहू शकता, पूर्ण हार्ड वर्क केलेलं आहे. पाहू शकता, खाली लेस पण एकदम काटकसरने काम केलेलं आहे. यानंतर मी दुसरं सॅम्पल दाखवते. हा जो घागरा आहे तो डबल लेअर घागरा आहे. हा तुम्ही 1 आणि 2 मध्ये घालू शकता. हा असा एक घालू शकता व्हाईट, आणि त्यानंतर तुम्ही याला चेंज करून फक्त एक साईडला ब्लॅक आणि एक साईडला व्हाईट या प्रकारे पण घालू शकता. हा ब्लॅक कलरमध्ये घागरा आहे, याचा पण तुम्ही खालचं वर्क बघू शकता, एकदम मस्त वर्क आहे. आणि ह्या घागराचा घेर एकदम टू साइड आहे, डबल आहे, खूप मोठा घेर आहे. याचं वर्क पहा. मी अजून एक सॅम्पल दाखवू इच्छिते. हा व्हाईट कलरमध्ये घागरा आहे. हा एकदम युनिक पॅटर्न आहे जो तुम्हाला पूर्ण बार्शीत कुठेही पाहायला मिळणार नाही. याच्यावरती रंगीबिरंगी कवड्यांचं डिझाईन केलेलं आहे आणि खाली एकदम वर्क आहे, पाहू शकता तुम्ही. 3 लेअरमध्ये कवड्याच्या माळ आहेत व खाली वर्क आहे. हा पण घागरा तसाच आहे. याच्यामध्ये तुम्हाला खाली सर्व कलर मिळतील आणि वरती एक कलर आहे. याच्यामध्ये प्रत्येक कलर तुम्हाला अवेलेबल होऊन जाईल. याच्यामध्ये वर्क पण एकदम मस्त आहे. हा जो घागरा आहे तो पूर्ण वर्क केलेला आहे, तुम्ही पाहू शकता सर्व बाजूनी वर्क आहे. बॅक साईडला पण याच्या वर्क मिळेल. एकदम युनिक घागरा आहे, पाहू शकता, वर्क फुल आहे. हा जो घागरा आहे तो पण फुल घेर घागरा आहे, तुम्ही पाहू शकता. याच्या प्रत्येक ठिकाणी वर्क केलेला आहे, वेगवेगळ्या प्रकारचं वर्क आहे, गोंडे पण आहेत याला. हा फुल वर्क घागरा आहे आणि याचा घेर पण खूप मोठा आहे.